Stylish सासूबाईंचा YouTube फॅमिलीला नमस्कार.
आणि टकारीKingjong यांच्याकडून पण युट्यूब फॅमिलीला नमस्कार. काय म्हणता युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? बोला आता आमच्या सासूबाई काय सांगणार आहेत बघा आता.
हा हा आमचा चॅनल कसं काय वाटलं?
हा
तुम तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते तुम्ही आम्हाला छान सांगा आणि आमच्या याला प्रोत्साहन द्या.
आणि
शंभर सबस्क्राईब झालेले आहेत, त्यासाठी तुमचा धन्यवाद. सर आमच्या चॅनलला सपोर्ट राहू द्या.
आता शांत.
हा
हा चला नमस्कार मंडळी, आमच्या सासूबाईंनी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आमच्या चॅनलचे खरंच हंड्रेड सबस्क्रायबर पूर्ण झालेले तर आहे. आणि आमचा टकारीKingjong जो सध्या आता हायलाइट मध्ये नाहीये, पण तो पण आता पण आता सध्या हायलाइट मध्ये येणार आहेत लवकरात लवकर. पण आता आमच्या सासूबाईंना सध्या हायलाइट करायचं आहे आणि सासूबाईंचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते पण आम्हाला सांगा. आणि आता सुरुवात झाली आहे हंड्रेड सबस्क्रायबर पासून आणि आता येणारे जे काही व्हिडिओ राहणार त्यामध्ये आमचे सबस्क्रायबर वाढतील, व्ह्यूज वाढतील आणि त्यासाठी तुमचा सपोर्ट आम्हाला पूर्णपणे राहू द्या. आणि त्याचबरोबरच आता आम्ही जुगलबंदी पण घेऊन येणार आहोत सासूबाई आणि टकारीKingjong यांची, आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला छान छान सपोर्ट करत राहा आणि खूप छान प्रतिसाद द्या. आणि आमचा जो हा टकारीKingjong हा आता पाच महिन्याचा म्हणजे चार महिने कंप्लीट होऊन पाचवा याला सुरू होणार आहे. आता याची जी सुरुवात होणार आहे एक्सप्रेशन प्लस व्हिडिओ क्रिएट करायची ते पण तुम्ही याच्यात उत्साहाने पाहू शकणार आणि खूप छान छान comedy व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि आम-, आमचं जे सुरुवात झाली होती ती एक महिना अगोदर झालेली होती आणि आता या बावीस तारखेला आमच्या चॅनल्सला एक महिना पूर्ण कंप्लीट होणार आहे. आणि एक महिन्यामध्ये आमच्या ज्या सासूबाई आहे यांनी चॅनलला पूर्ण <laughs> जोरावरच आणून टाकलेलं आहे की एक महिन्यामध्ये हं-, अ, शंभर सबस्क्रायबर कंप्लीट करून टाकलेले आहेत आणि खूप छान व्ह्यूज येत आहेत. ते छोटेच आहेत कारण की क्रिएटर पण आम्ही छोटेच आहोत आणि चॅनल पण आमचं छोटं आहे, त्यासाठी त्या सगळ्या गोष्टीला आम्ही, अ, प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त व्ह्यूज यावं. पण त्याशिवाय कसं आहे की ज-, जसं तुमचा प्रतिसाद मिळेल तसंच आमच्या चॅनलला व्ह्यूज येणार. तुम्ही जितके जास्त सबस्क्राईब कराल तितके जास्त व्ह्यूज येणार. त्यासाठी तुमची आम्हाला मदत राहू द्या आणि असाच सपोर्ट करत राहू द्या. आता आमच्या सासूबाई तुम्हाला काहीतरी सांगा.
मी असे तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्ही आम्हाला प्रोत्साहन द्या, आम्हाला साथ द्या आणि आमचं सगळं मान्य करा. <laughs> टकारीKingjong मला खूप साथ मिळत आहे आणि तुम्ही पण साथ द्या आम्हाला, म्हणजे खूप चांगलं होईल, आम्हाला छान वाटत.
चला हाय, मी आता मोठा होणार आहे, सर्वांना सांगा आणि मी पण छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी.
आहे हात कर, हात जोड,
चला सर्वांना नमस्कार. चला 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 तुमचा असंच असंच छान सपोर्ट असू द्या आणि आम्ही असेच खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार.
हात करा. धन्यवाद, धन्यवाद.
आणि खूप खूप धन्यवाद सर्व युट्यूब फॅमिलीचा, सगळ्या व्ह्युअरला आणि ऑल ओव्हर सगळे युट्यूब जेवढे क्रिएटर आहेत त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि सगळ्या मुलांना, लेडीजला, माझ्या मैत्रिणींना, माझ्या जेवढेही युट्यूब मेंबर आहेत सर्वांना सर्वांना धन्यवाद, सर्वांना धन्यवाद.
सगळ्या सासूबाई नावाच्या म्हाताऱ्यांना <laughs>
आणि आमची ही जुगलबंदी, आमची मस्ती अशीच राहो. आणि सर्व सुनांना एक वाक्य अजून सांगण्यात येत आहे की ज्यांच्या सासू सासवांना खूप छान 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 काही इंटरेस्ट आहे कशामध्ये, त्यांचा इंटरेस्ट बाहेर काढा आणि त्यांना पण प्रोत्साहित करा आणि त्यांना पण त्यांच्या आनंदामध्ये व्यक्त करा आणि त्यांची जी काही इच्छा असेल ती पूर्ण करा, असं सर्वांना सांगण्यात इच्छुक आहे. ठीक आहे. आणि सर्वांना आमच्या तिघांकडून खूप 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 thank you for hundred subscribers.
Till then bye. आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा
Bye YouTube
धन्यवाद.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
family, bye करा, बाय.
Thank you.